हॅलो पुष्पांजली, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुझं. Welcome. कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा रुपाली. प्रकाश दादा, एक मतदान. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम प्रकाश दादा. रुपाली ताई, पुष्पांजली, <laughs> ते रुपाली नाव टाकलं आहे ना, तेच नाव येतं माझं. प्रकाश दादा, पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण प्रकाश दादा. प्रकाश दादा, good afternoon. Good afternoon Prakash दादा. जेवण झाले का? तब्येत छान आहे का? हो प्रकाश दादा, जेवण बाकी आहे, तब्येत छान आहे माझी. प्रकाश दादा कामात व्यस्त आहेत वाटतं, नंतर बोलू. नाही, बोला ना. विकास दादा, लाईक डन. धन्यवाद विकास दादा. कसे आहेत तुम्ही? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. पुष्पांजली, कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुला पण पुष्पांजली, कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कशी आहे तू? विकास दादा, झाले का जेवण ताई? नाही विकास दादा, जेवण बाकी आहे. जय भीम. तुम्हाला पण जय भीम विकास दादा. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. प्रकाश दादा, पाऊस. प्रकाश दादा, ओके. पुष्पांजली, लाईक डन. धन्यवाद पुष्पांजली. जेवण झालं का पुष्पांजली तुझं? कशी आहेस तू? विकास दादा, मी छान आहे ताई. ओके. जेवण झालं का विकास दादा तुमचं? पुष्पांजली दीदी काय करते? नाही अजून. अच्छा, जिजू गेले का?
लिंक शेअर कर ना पुष्पांजली. विकास दादा, हो ताई, माझे जेवण झाले. लाईव्हची लिंक शेअर कर ना. पुष्पांजली शाळेत गेली दीदी. बरं बरं, केली. Okay, thank you Pushpanjali. काय बनवलं जेवायला? आणि thank you, thank you Pushpanjali, लाईव्हमध्ये आल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. डाळ भात, डाळ भात, लोणचं, पापड, कोण नाही कोणाचं. <laughs> पुष्पांजली डायलॉग माहिती आहे ना तुला? ये जेवायला. हा, जेव जेव, जेवून घे मस्त. कोजागिरीचं काय बनवणार आहे आज स्पेशल? विकास दादा गेले का? तात्या दादा, शुभ दुपार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तात्या दादा, जेवण झालं का? जेवण झाले का ताई? माझं जेवण बाकी आहे. मी नाश्ता केला होता तात्या दादा. जेवण नंतर दुपारी 2-2:30 वाजता आहे रात्री. अच्छा विकास दादा, तात्या दादा नमस्कार. झाले का जेवण दादा? तात्या दादा, ब्ल्यू काढला का माझा? अहो तात्या दादा, त्या दिवशी ना, काल पण भांडणं होत होती लाईव्हला, माहिती आहे का तुम्ही? आणि ते तुम्ही होते ना तेव्हाच काढला मी ब्ल्यू. मला ते काय काढता येत नाही क्रोममधून. तुम्ही होते तेव्हाच काढला मी. ब्ल्यूवरून पण भांडणं होत आहे. काल पण तसंच झालं. मी म्यूट लाईव्ह घेतली तरी पण भांडणं चालूच होती. मी बोललीच नाही, कोणाशी बोलली नाही. मस्ती छान ताई, मस्ती. आराध्या, लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई तुमचं. आराध्या ताई, कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तात्या दादा, काल आहे ना कमेंट हाईट होत आहे. तुम्हाला देते मी ब्ल्यू, पण काल माहिती आहे का, काल पण तसं, परवा मी त्याच्यामुळे मी दिवसभर लाईव्ह नाही घेतली तात्या दादा. मग संध्याकाळी घेतली तर संध्याकाळी पण तेच प्रॉब्लेम, परवा दिवशी पण तेच भांडणं. हो विकास दादा, मला ना खूप कंटाळा आलाय, म्हणून मी ना परवा दिवशी एवढं परत तेच भांडणं सुरू झाली, म्हणून मी काल दिवसभर लाईव्ह नाही घेतली. मग संध्याकाळी घेतली तर घेतली, परत तेच भांडणं सुरू. मग मी काय करायचं बरं आता सांगा? ते भांडणंच मिटवत बसू का? अभिजित दादा, त्यांच्या दुसऱ्या लाईव्हवरचा राग इथे काढतात एकमेकांवर. तिथेच भांडायचं ना, काय तुमचे प्रॉब्लेम तिकडे दुसरे बाहेर मिटवायचे. असं दुसऱ्यांची लाईव्ह कशाला घाण करायची? अभिजित दादा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू. रामकृष्ण हरी. ताई हाय, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे. ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे. ताई, तुझा भाऊ आला आहे. ताई, माझा भाचा आणि भाची मामा आले आहे. विकास, धन्यवाद धन्यवाद दादा. अभिजित दादा, thank you बोलल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. विकास दादा, मी बघतो आणि परत जातो. हो ना विकास दादा, काल पण बघितलं असेल तुम्ही, आला असेल तर. मी कोणाशी काही बोलली नाही, आवाज म्यूट ठेवला आणि बघत होती मी. सलमान दादा आणि कोणाची तर विशन का विक्षण काहीतरी नाव होतं त्यांचं आयडीचं, ते दोघं भांड ते बोलत होते. सलमान दादांना बोलत होते ते, तू असं आहे, तू तसं आहे, तू या इथे कसं येतो ह्या आयडीने, त्या त्या लाईव्हला कसा येतो दुसऱ्या आयडीने, तू जिथं दिसला का मी तुला ब्लॉक करेल, असं सलमान दादांना बोलत होते ते. विक्षण म्हणून त्यांचं नाव, आयडीचं नाव विक्षण आहे. ते सलमान दादांना धमकी देत होते. मी तर सगळ्यांना ब्ल्यू काढून टाकले, बंद करून टाकला आहे ब्ल्यू द्यायचा. हां ताई, मी पण ना मग त्या रागरागाने काढूनच टाकला. विकास दादा, काय करावा आता? मी पण अशी तुमच्यासारखी खूप खूप त्रस्त झाले होते. मला आधी नाही माझी लाईफ खूप छान आराध्य ताई, आत्ता 2-4 दिवसापासूनच ही वाद सुरू झालेत. अभिजित ताई ओळख मला नाही का? हो अभिजित दादा ओळख ताई, ओळखलं नाही मला नलिनी ताई. विकास दादा, हो ताई. नलिनी ताई 4 नंबर लाईक केलं, धन्यवाद नलिनी ताई. कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. नलिनी कशी आहेस माय? मी मस्त आहे नलिनी ताई, तुम्ही कशा आहेत? आवाज येतो? 2 मिनटं थांबा, मिक्सरचा आवाज आहे म्हणून म्यूट करते.
झालं का गं जेवण? नलिनीताई, जेवण नाही झालं माझं. विकास दादा जय भीम. नलिनीताई, मी बाहेर आले आहे, मला ऐकायला येत नाही काही. पाचवी फेल ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. 6 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई. नलिनी सपोर्ट करते फक्त. ओके, राधे राधे. विकास दादा, काही ताई काही पण असो, मी तुला लाईक करून जाणार बरं. बरं बरं विकास दादा, धन्यवाद. बोलल्याबद्दल खूप आभारी आहे मी आणि नक्की करा. ताई, व्हिडिओ गोल गोल फिरतोय. नलिनी ताई, thank you supporting comment केल्याबद्दल. पाचवी फेल ताई, thank you supporting comment केल्याबद्दल. नलिनी ताई धन्यवाद. पाचवी फेल ताई, ताई तुमचं नाव काय आहे? मला ते चांगलं नाही वाटत पाचवी फेल बोलायला. Thank you supporting comment केल्याबद्दल नलिनी ताई. Thank you supporting comment केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद नलिनी ताई, धन्यवाद, धन्यवाद पाचवी ताई. नलिनी ताई धन्यवाद. मस्ती विथ आराध्या ताई, तसंच खूप बेस्ट आहे म्हणायचं नाही कोणाला. मी सब केलं म्हणून डायरेक्टली सांगायचं छान आहे वगैरे अशी छोटीशी कमेंट करायची. अच्छा, असं सांगायचं का ताई? तसं खूप बेस्ट आहे म्हणायचं नाही कोणाला, मी सब केलं म्हणून डायरेक्टली सांगायचं छान आहे वगैरे अशी छोटीशी कमेंट करायची.
<clears throat> कारण की यूट्यूबला पण आवडत नसतं की मी तुम्हाला सब केलं, तुम्ही मला करा, हे शब्द नाही चालत यूट्यूबला. त्यामुळे काहीतरी छोटंसं प्रेमाने लिहायचं. हो, बरोबर बरोबर. मस्त. आराध्याताई, माझं पण दररोज लाईव्ह असतं संध्याकाळी 8 ते रात्री 12 वाजेपर्यंत. अच्छा. पाचवी ताई, thank you supporting comment केल्याबद्दल. पाचवी ताई, धन्यवाद. चला बाय ताई, बाय बाय. आराध्या ताई, नका जाऊ ताई. विकास दादा, नलिनी ताई, जय भीम. झाले का जेवण ताई? नलिनी ताई आहेस की गेली? गेल्या गेल्या विकास दादा, गेल्या त्या. गेले, सब अपने अपने घर पे चले गए. हाँ, खाली हम अपने घर पे बैठ के रहे. विकास दादा, तुम्ही करता का कोजागिरी पौर्णिमा?